नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण आता पाहत आहात सार्थक न्यूज. आपण आलेलो आहो आता सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा या गणेश उत्सव मंडळामध्ये. आणि आता आपण पाहू शकतात, हे मंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत, चेतन खैरनार, त्याचबरोबर हा मित्र परिवार आहे आपले शैलेश भाऊ खताळे, हा सातपूरचा राजा गणपती. आणि त्या आजच्या निमित्ताने मी आपणास दाखवित आहे की ही जी रंगभरण स्पर्धा आहे ही आपण आता पाहू शकतात. सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा या गणेश उत्सव मंडळाच्या या सभा मंडपामध्ये आपण ही रंगभरण स्पर्धा पाहू शकतात. आता ही दीदी कसे चित्र रंगवते आहे ते आपण या निमित्ताने पाहत आहोत. हे संपूर्ण दृश्य मी सार्थक न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवित आहे. हे अतिशय सुंदर असं रंगभरण हा दादा करीत आहे. दादा, कुठं राहतो तू?
मी तिकडं चौकात.
काय वाटते तुला रंग भरताना?
चांगलं.
तू कुठं राहतो दादा?
मी इथे सिद्धेश्वर महादेव मंदिर. माझं एक चित्र झालंय, दुसरं चालू आहे.
अरे वा, ओके, म्हणजे तू दोन चित्र भरतोय. छान छान छान. हे संपूर्ण चित्रीकरण आपण पाहू शकतात. अतिशय जल्लोष उत्साह या तरुणांमध्ये आहे. हे पहा, हे छानस चित्र या निमित्ताने मी आपल्याला दाखवित आहे. दीदी, काय वाटते तुला?
चांगलं वाटतंय.
स्वतः तू चित्र संपूर्ण दृश्य आपण या निमित्ताने
राजा गणेशोत्सव समिती व समितीचे स्वागत उत्सुक श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत. सातपूरचा राजा नियोजन समितीच्या वतीने आज रविवार लक्षात घेऊन सगळ्या बालगोपाळांसाठी आपण रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेचा उत्साह आपण बघताय. माझ्या मागे खूप सारे विद्यार्थी, माझ्या हाताने आमच्या अंदाजापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतला आहे आणि अत्यंत छान पद्धतीने ते गणपती बाप्पाचं चित्र रंगवत आहे. स्पर्धेचं स्वरूप थोडंसं असं आहे, आपण काय केलं, एकूण 5 गट तयार केले. 0 ते 1 असा पहिला गट आहे, दुसरी ते चौथीचा एक गट आहे, पाचवी ते आठवीचा एक गट आहे, नववी दहावी आणि 11वी 12वी असे 5 गट आपण केलेले आहेत. आणि या गटांमध्ये ही स्पर्धा आहे. प्रत्येक गटातनं 10 उत्तम चित्रांना आपण बक्षिसे देणार आहोत. या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लवकरच या ठिकाणी मंडळाच्या वतीने जाहीर केला जाईल आणि मुलांना छानपैकी बक्षिसं वाटले जातील. आमच्या या मंडळाचे जे संकल्पक आहे धीरजभाऊ शेळके, असे वेगवेगळे उपक्रम ते दरवर्षी घेत असतात. त्याचबरोबर आमच्या मंडळाला श्री दीपक नानाजी लोंढे यांचंही मार्गदर्शन मिळत असतं. सोबतच श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, हेही मंडळाच्या सोबत नेहमी असतात.
त्याचबरोबर आमच्या सगळ्यांच्या मातोश्री सौ उषाताई शेख, श्रीमती शेळकेताई या देखील आम्हाला नेहमी पदोपदी मार्गदर्शन करत असतात आणि या सगळ्या मंडळीच्या जोरावर हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होतो. मी या निमित्ताने आपल्या येणाऱ्या सगळ्या कार्यक्रमाचं सगळ्या कॉलनीवासियांना आमंत्रण देतो. उद्या 9 तारखेला या ठिकाणी पैठणीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या पैठणीच्या कार्यक्रमाला सगळ्या माता भगिनींनी उपस्थित राहावं अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि मंडळाला नक्की आपण प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.